ओ तेजस जाधव रिव्हर्स खेळायच्या नादामध्ये इकडं बॅटर्स गेली आहे स्वतःच्या हातानं, दांडी गोल विकेट झाली आहे, फलंदाज बाद. Thank you DJ. पैंज लावायची तर स्वतः सोबतच लावा, पैंज लावायची उलटा झालाय ना, त्यामुळे अवघड जाईल थोडस. हो, लोअर फुटच बॉल होता, भिरकावलाय तर हो, तिकडे काय झेल टिपलाय महिलांच्या आतमध्ये फलंदाजाने, तिथे मात्र फलंदाजाला पाठवलंय माघारी. ज्या उत्कर्षकडनं चुकी झाली ना चौकाराची, त्याने भरपाई केली असं म्हणावं लागेल, परंतु ही भरपाई अशी चालणार नाहीये, कारण 4 धावा त्याच्याकडनं मिस झाल्यात. विकेट. Thank you DJ. संकटावरती नेहमी टार्गेट करणार, परंतु आपण पाहतोय 4 बॉल आता बाकी आहे. हो, यावेळी देखील जो जातोय तो बिगिट मारायला पाहतोय आणि पाहतोय वाट विकेटची. विकेट हॅट्रिक पूर्ण झाली या स्पर्धेमध्ये आणखीन एका गोलंदाजांची, फलंदाज बाद. पुन्हा एकदा आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये 3 चेंडू मध्ये 10 धावांची गरज आहे. 3 चेंडू आणि 10 धावा. चला बॅटमन थोडीशी घाई करा. त्या लाल बॅट वाल्यानं, त्या लाल धोक्यानं मला सांगितलं प्रवीण साडेनं, मी बॅटिंग करून जाणार आहे, माझं.